देखील डॉक्टर थोरातांनी सांगितल्याप्रमाणे मी घोषणा पण देणार आहे आणि माझं मनोगत मी व्यक्त केलेलं नाही, ते व्यक्त पण करणार आहे. IPS अधिकारी इथं आलेले आहेत, बंदोबस्त वाढलेला आहे, परंतु आपण शेतकऱ्यांचे लेकर आहोत आणि ते देखील शेतकऱ्यांचेच लेकर आहेत.
हम्म. हम्म.
आणि आपल्या झेंड्याचा इतिहास जर बघितला तर भारताला स्वातंत्र्य मिळवून देणारा झेंडा म्हणून या इतिहासाची, या झेंड्याची नोंद जागतिक लेवलवर नोंद आहे. आपली काळी diwali होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाला आपली CITUच्या वतीनं विनंती आहे. भुसे साहेब जिथे असतील त्यांचा संदेश त्यांनी त्यांच्या दूतामार्फत घ्यावा, त्यांचं म्हणणं काय ते सांगावं. 2 वर्षापूर्वी केसरकर साहेबांनी केलेली घोषणा, जी मानधनवाढीची घोषणा आहे ती या सरकारनं पूर्ण करावी आणि मतदान घेण्यासाठी जसे 1,500-1,500 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यावर निवडणुकीपूर्वी टाकले, तसेच diwali भाऊबीज म्हणून आमच्या भगिनींच्या खात्यावर 5-5 हजार रुपये टाकावेत अशी आपली मागणी आहे. आपली. आणि हे 5-5 नाही, 10-10 हजार रुपये यांच्याकडून वसूल आपण 2 महिन्यामध्ये करणार आहोत. कारण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागलेल्या आहेत महाराष्ट्रभर. गावातला सरपंच असेल, गावातला ग्रामपंचायत सदस्य असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, हे सर्व लोक आपल्याकडे येणार आहेत आणि त्यावेळेस आपल्याला त्यांच्यासोबत तडजोड करायची आहे. तडजोड पैशाची करणार नाही आपण, तडजोड आपण त्यांच्यासोबत ही करणार आहोत. 2003 पासून 25 पैसे एका विद्यार्थ्या पाठीमागे पडत होते तेव्हापासून आम्ही काम करतो शालेय पोषण कामगार म्हणून. त्यामुळं आमच्या CITU affiliated शालेय पोषण कामगार संघटनेच्या मागण्या ज्या आहेत त्या मागण्या तुम्ही तुमच्या सभागृहात जर मांडत असाल तर आम्ही तुम्हाला मतदान देणार, नाही तर मतदान देणार नाही. ही तडजोड आपल्याला करायची आहे. आता आपण सकाळपासून उपाशी आहोत. अक्षरधामवर हल्ला झाल्यासारखी ब्लॅक कॅट कमांडोची इथं टीम आलेली आहे, बरोबर का? आणि इथं एकही आमचं म्हणजे सर्व माणसं बसलेले आहेत, गोळ्या खाण्यासाठी सज्ज असलेले लोक, सर्व सुकलेल्या चेहऱ्याचे लोक आहेत, एकालाही ढेरी नाही. यायचं वजन जर केलं आमच्या बायाचं तर 45 किलोच्या वर एकीचंही वजन नाही. आणि इथं लावलेले आहे फोर्स. एकट्या नालायक अण्णा हजारेनं पूर्ण देशाला झुकवलं होतं. आपण काय एका भुसेला वाकू शकत नाही का? शांततेत आपल्याला जायचं आहे, हातात कायदा न घेता.
हम्म.
भुसे साहेबांच्या घरी जाऊन त्यांच्या पत्नीला विनंती करायची आहे की ताई,
हो.
आमच्या महिला भगिनी ज्या 2003 पासून शालेय पोषण कामगार म्हणून काम करतात, या तुमच्या फडणवीसांनी शिंदे सरकारनं जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करावं म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. आणि आपल्याला काही diwali आपली जरी असली तरी आपण शिक्षण मंत्र्यांच्या कुटुंबियांना जाऊन शुभेच्छा देणार आहोत, कारण लपूट लोकांना diwali दररोज असते. आपण आपल्या फेडरेशनच्या वतीने पोलीस अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, आदरणीय मंत्री महोदय असतील, यांना आपण पत्र दिलेलं आहे. आपल्या मागण्या संदर्भामध्ये सातत्यानं आपला पाठपुरावा आहे, परंतु आपल्या मागण्या सोडायची यांची मानसिकता दिसत नाही. म्हणून जरा आता आपले सिनियर कॉम्रेड म्हणाल्याप्रमाणे आमच्या हातात रक्ताचा झेंडा जरी असेल तर त्याच्या खाली दंडा आहे आणि दंडाचा वापर आम्ही अनेक वेळा इंग्रजांसोबत केलेला आहे, इंग्रजांच्या काळामध्ये केलेला आहे. पण हे इंग्रजांचीच अवलाद आहे की काय अशी शंका आपल्याला येत असल्यामुळं आपल्याला या झेंड्याच्या खालच्या दंडाचा वापर देखील करावा लागणार आहे. आमच्या ट्रॅक्टरवाले बांधव इथं सर्व आपल्या वेगवेगळ्या नेत्यांनी जे मनोगत व्यक्त केले ते ऐकत आहेत. सरकारचे तुम्हाला चाल सांगतो भगिनींनो, ही जी कार थांबलेली आहे ना, ही ट्रॅक्टर शेतकऱ्याचा आहे, म्हणजे आपला आहे. आपण सर्व शेतकऱ्याचे लेकरं आहोत. आणि हे कारवाले जे लोक आहेत यांचे कोणते तरी बिझनेस असतात. आरटीओ मध्ये दलाली करणाऱ्या माणसाकडे देखील रोज 10,000 रुपये येतात, त्याच्या घरी 4 कार असतात. आमच्या शेतकऱ्याच्या लेकराला ट्रॅक्टर घेण्यासाठी 5 वर्ष त्याचं नियोजन करावं लागतं. आणि सरकार काय करतं तुम्हाला सांगतो, सरकारची मेक कार जर घ्यायची असेल तर 8.5% व्याज आहे, व्याजदर. कारण कार घेतल्याच्या नंतर माणूस फिरणारा जो कोण आहे, जरा मध्यमवर्गीय आहे किंवा जरा भांडवलदार आहे, पैशावाला आहे, आपल्यापेक्षा अर्थातच 1000 पटीने श्रीमंत माणूस आहे. ट्रॅक्टर घेणारा जर आमचा शेतकरी बांधव जर ट्रॅक्टरच्या शोरूम मध्ये गेला स्वराज माझदामध्ये 18.5% याला व्याज आहे ट्रॅक्टरला. कारण या मंत्री महोदयांना मोदी आणि फडणवीसला माहित आहे एजन्सी सर्व अदानी, अंबानी, टाटा, बिर्लाच्या कंपन्या आहेत आणि या ट्रॅक्टरवर 4 पैसे कमवू शकतात लोक, म्हणून याला 18.5% व्याज आहे. या कारवाल्यांना आत्महत्या केलेली बातमी कधी येत नाही. शेतकऱ्यांच्या आत्महत्या maharashtra मध्ये, देशातला जर आकडा बघितला तर सर्वात जास्त झालेले आहेत. त्यामध्ये मग शालेय पोषण कामगार म्हणून काम करणारे आपण देखील अल्पभूधारक शेतकरी आहोत. आणि आमच्या nanded मध्ये परवा डॉक्टर अजित नवले आले होते शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा आढावा घेण्यासाठी.
nanded जिल्ह्यामध्ये 115 शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. बाजूचा यवतमाळ जिल्हा तर समग्र देशामध्ये आत्महत्या जास्त शेतकऱ्यांचा जिल्हा म्हणून वाढतो. धोरण भगिनींनो हे फक्त आपल्या विरोधातलेच नाही, आपले लेकरं जे आहेत BA BCom झालेलं लेकरू आपला आज बेरोजगार आहे. आणि आपण ज्या शाळेवर काम करतो, ज्या शाळेवर आपण खिचडी शिजवण्याचं काम करतो, त्या शाळेवर शिक्षक म्हणून असणारा मास्तर जो आहे त्या मास्तरचं शिक्षण जर बघितलं 10वी D.Ed वर लागलेलं आहे. गुलामी आणि मानसिकता बदलण्याचं षडयंत्र मोदी आणि फडणवीसनं जे आपल्या देशामध्ये चालवलेलं आहे. आज BA BCom झालेले 15वी 16वी शिकलेले पोरं जे आहेत, हे पोरं खरे प्रश्न बाजूला सारून मोबाईलच्या गेमिंग मध्ये किंवा व्हॉट्सअप फेसबुक मध्ये गुंग झालेले आहेत. आणि दुसरीकडे शिकलेले पोरं जे आहेत, MA PhD झालेल्या पोराला देखील आज 15,000च्या वर भविष्यात कधी पगार भेटणार नाही, अशी व्यवस्था नरेंद्रदास दामोदरदास मोदी आणि देवेंद्र गंगाधरराव फडणवीस यांनी करून ठेवलेली आहे. याला विरोध आपण करू शकत नाही, करत नाहीत लोक, कारण हिंदू मुस्लिम मध्ये जाती जातीमध्ये भांडणं लावून शालेय पोषण कामगारांना 2003 पासून 2,500 रुपये मानधन मिळतं, यावर चर्चा कधी होऊ नये, हे कधी कुणाला कळू नये, यासाठी आपल्या लेकरांच्या हातामध्ये व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर फुटर देऊन आपले मूळ प्रश्न जे आहेत ते बाजूला सरलेले आहेत. परंतु शालेय पोषण आज कामगार इथं दादासाहेब भुसेच्या दारावर धडकलेला आहे. रक्ताच्या रक्तरंजित क्रांतीचा झेंडा घेऊन आपल्याला आदरणीय मंत्री महोदयांच्या घरावर जायचं आहे. मंत्री महोदय काय 5-50 वर्ष कोणी राहत नसते, सत्ता बदलत असते मित्र हो, परंतु सत्ता बदलल्याच्या नंतर जर धोरण समजा यांच्या समान जर असतील तर त्याला आपला विरोध कायम आपण 2003 पासून जसा करत आलो तसा भविष्यामध्ये देखील आपण विरोध करणार आहोत. भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी काय केलं, आपल्याला वाटत होतं आपले मोर्चे 2003 मध्ये ज्यावेळेस काढत होतो त्यावेळेस मुख्यमंत्री आपले विलासराव देशमुख असायचे, अशोकराव चव्हाण असायचे, कधी आपले सुशीलकुमार शिंदे असायचे, परंतु भाजपवाले एवढे हुशार आहेत, या सर्व यांनी केलेल्या चोऱ्या ज्या आहेत या चोऱ्यांच्या संघटित केल्या, ED, CBI, CID सारखी यंत्रणा कामाला लावली आणि त्या सर्व चोरांची टोळीच आपल्या पक्षामध्ये घेतली. आपल्या मागण्या कायम आहेत, माणसं तेच आहेत. आणि कार्ल मार्क्सनं सांगितलेलं आहे जगामध्ये फक्त दोन जाती आहेत. त्या दोन जाती कोणत्या? त्या दोन जाती आहेत फक्त गरीब आणि श्रीमंत. आणि ही दरी जी आहे, ही दरी आपल्याला संघटित होऊन फोडून काढायची आहे. मग मंत्री काय आपलं काय धुळ्याला धुरा आहे का भुसे साहेबांचा? भुसे साहेबांचं तर आणखी आम्ही तोंड बघितलेलं नाही, परंतु त्यांच्याकडे शिक्षण मंत्री म्हणून महोदयांकडे जबाबदारी असल्यामुळं विनंती करण्यासाठी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून आलेल्या आमच्या या सुकलेल्या चेहऱ्याच्या बहिणी ज्या आहेत, या बहिणींची diwali गोड व्हावी, या बहिणींची भाऊबीज देवा भाऊच्या घरी नाही तर दादासाहेब भाऊच्या घरी व्हावी, ही आमची विनंती आहे, अपेक्षा आहे. आणि मागण्या जर आमच्या पूर्ण झाल्या नाही, याच ठिकाणी दादासाहेब भुसे यांच्या घरासमोर ऐन दिवाळीच्या दिवशी, भाऊबीजेच्या दिवशी लाल झेंड्यासोबत काळी काळी गुढी देखील आपण उभं करायला मागे पुढे पाहणार नाही. त्यामुळे आमची पोलीस बांधवांना, अधिकाऱ्यांना विनंती आहे, इथले जिल्हाधिकारी महोदय जे